दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वसमत तालुक्यातील निर्भीड प्रेस छायाचित्रकार नागेश चव्हाण यांचा वाढदिवस तहसील कार्यालय परिसरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवसाप्रसंगी प्रमुख उपस्थिती प्राध्यापक सुभाष मस्के सर, गौतम पारखे सर, भीम टायगर सेना पदाधिकारी विजयकुमार इंगडे, गायक कीर्तने छोटू कठारे, राजकुमार दादा इंगडे व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते या वाढदिवसाप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या वाढदिवसानिमित्त त्यांच्या चाहत्यांनी खूप साऱ्या शुभेच्छा देऊन वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा केला. समृद्धी मराठीसाठी वसमतवरून सुमेध मस्के.
आज सर्वांचा लाडका असलेला आणि गुणी पत्रकार नागेश चव्हाण यांचा वाढदिवस. सर्वप्रथम वाढदिवसानिमित्त मी नागेश चव्हाण यांना लाख लाख शुभेच्छा देतो. सुख, आरोग्य आणि धनसंपन्न आयुष्य त्यांना मिळो अशा प्रकारची मंगलकामना व्यक्त करतो. आज वृत्तपत्रकारितेच्या युगातही स्वतःचं अस्तित्व मागच्या अनेक वर्षापासून टिकवून ठेवणारा आणि सर्व लोकांमध्ये मिळून मिसळून समाजाला अपेक्षित असलेली पत्रकारिता करणारा असा नागेश चव्हाण हा सर्व समाजातल्या सर्व जिल्ह्यातील लोकांचा लाडका पत्रकार म्हणून सुपरिचित आहे. आज आमच्या सगळ्यांच्या वतीनं आम्ही नागेशचा यथोचित सत्कार आणि त्याला भावी आयुष्यासाठी हार्दिक मंगलकामना व्यक्त करतो.
मी छायाचित्रकार नागेश विश्वनाथराव चव्हाण. माझा आज वाढदिवस असून माझ्या वाढदिवसानिमित्त राजकुमारदादा येंगडे, विजयकुमारदादा येंगडे, आपले सुभाष मस्के सर आणि सर्व अं, मित्रपरिवार यांच्या वतीने माझा जे वाढदिवस साजरा केला त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी राहील. असंच माझ्यावर सहकार्य ठेवावे हीच मी इच्छा व्यक्त करतो.